नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन नवीन अपडेट्स असतात ते तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक नवीन खुशखबर आहे, जे की ज्यांचे ज्यांचं याच्यामध्ये सिलेक्शन आहे, म्हणजे ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे मित्रांनो, राईट, तर रेशन कार्ड धारकांसाठी एक खुशखबर आहे. त्यामध्ये श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा आणि शिवजयंती निमित्त भेटणार आहे आनंदाचा शिधा. म्हणजे काय की शंभर रुपयामध्ये पाच सहा जे प्रोडक्ट असतात, पाच सहा जे गोष्टी आहेत आपल्याला घर घरासाठी लागतात, घरातल्या स्वयंपाकासाठी लागतात, त्या गोष्टी तुम्हाला भेटणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो की कोणत्या कोणत्या गोष्टी भेटणार आहेत आणि काय जी आर आहे. हे बघा, इथे दिसत असेल तुम्हाला, सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील पात्र लाभार्थ्यांना, म्हणजे जे सार्वजनिक म्हणजे राशन कार्ड धारक जे आहेत त्यांना श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सहा शिधा जिन्नस समाविष्ट असलेला शिधा जिन्नस संच म्हणजेच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबतची कार्यपद्धती, बरोबर. म्हणजे काय की जो आनंदाचा शिधा जे आपल्याला दिवाळीच्या टाइमला वगैरे भेटत असतो तो शिधा आपल्याला भेटणार आहे राशन कार्ड धारकांना. राशन जे आपले दुकान असतात राशनचे दुकान, त्यामधून त्यामध्ये काय दुकानात भेटणार आहे मित्रांनो, हे बघा. विभागाच्या संदर्भातील म्हणजे अकरा चार दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार काय की जे जे कुटुंब आहेत सार्वजनिक वितरण व्यवस्थेमधील आणि प्राधान्य कुटुंब कोणते असणारे शिधापत्रिकाधारक, तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्या आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त काय भेटणार आहे, जे जो आहे बावीस एक दोन हजार चोवीस ला, जे की सगळ्यात मोठा आपल्या भारतातील सगळ्यात मोठा सोहळा असणार आहे मित्रांनो, आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, बरोबर. तर यामध्ये तुम्हाला एक किलो साखर, एक किलो एक लिटर खाद्यतेल, प्रत्येकी अर्धा किलो या परिमाणात रवा, चना डाळ, मैदा व पोहा असे सहा जिन्नस, जे सहा सिद्धा शिधा जिन्नस असलेले शिधा आनंदाचा शिधा तुम्हाला भेटणार आहे. आता कोणत्या कालावधीमध्ये, बावीस एक दोन हजार चोवीस, बरोबर, म्हणजे बावीस जानेवारी एका दोन हजार चोवीस ते एकोणतीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीत ई पॉस प्रणालीद्वारे शंभर रुपयामध्ये शंभर रुपयामध्ये तुम्हाला हे सर्व गोष्टी भेटणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, हा जो जी आर आहे त्या अनुषंगाने जे शिधाधारक शिधापत्रिका धारक आहेत त्यांना ज्या सूचना आहेत त्या मित्रांनो कोणाकोणाला भेटणार आहे ते लक्ष त्यांनी दिलेलं आहे बघा. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत जे अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच संभाजीनगर, इथे औरंगाबाद दिलं त्यांनी, तर संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्या आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील एपीएल केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना एक किलो साखर वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला शंभर रुपयामध्ये भेटणार आहेत. तर मित्रांनो, इथे पाहून घ्या परत, की हे जे आहे हे कोणामार्फत भेटणार आहे? Just Universal Private Limited company व Indo Allied Protein Foods Private Limited यांनी यांनी हे कॉन यांना हे कॉन्ट्रॅक्ट भेटलेलं आहे. तर तालुकाच्या गोदामापर्यंत हे यांनी पोहोचावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर गोदामात येणारी शिधापत्रिका, शिधा जिन्नस आवक तसेच रास्तभाव दुकानात पाठवण्यात येणारे शिधा जिन्नस याची नोंद ऑनलाईन पद्धतीनेच ठेवणे आवश्यक आहे. त्यानुसार एई पी डी एस पोर्टलवर योग्य त्या नोंदी घेण्याची दक्षता घ्यावी, म्हणजे काही फ्रॉड वगैरे होणार नाहीये, राईट. यानंतर मित्रांनो इथे बघा, शिधा जिन्नस संचात समाविष्ट शिधा जिन्नस खराब न होण्याची, खाण्यास अयोग्य होण्याची मुदत साखर, चना डाळ, पोहे, खाद्यतेल याकरिता कमीत कमी चार महिन्याचे आहे आणि मैदा व रवा या करिता कमीत कमी तीन महिन्याचे आहे, बरोबर. यानंतर मित्रांनो हे जे शिधा जिन्नस आहे, जे शिधा जिन्नस संचात जे आहेत तर त्यांचं F double S A I मानकाची पूर्तता करीत असल्याचे अधिकृत प्रयोगशाळेचे प्रमाणपत्र पुरवठादाराकडून प्राप्त करून घेऊन, म्हणजे काय की प्रॉपर त्यांच्याकडे फूड लायसन आहे, फूड लायसनच्या म्हणजे फूड लायसनचं प्रॉपर व्हेरिफिकेशन करून त्यांनी ते आपल्याला पाठवलेलं आहे. आणि यानंतर मित्रांनो बघा इथं आहे, पुरवठादाराकडून तालुका गोदामात शिधाजिन्नस संच प्राप्त झाल्यावर जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी व उपनियंत्रक यांनी स्वतः अथवा तहसीलदार यांच्यापेक्षा कमी दर्जा नसलेल्या अधिकाऱ्याची नेमणूक करून शिधाजन्य संचाची पुरवठादाराच्या प्रतिनिधीसमोर रॅन्डमली नमुने गोळा करावेत, बरोबर. म्हणजे काय की ते प्रॉपर आहे नाही त्याचे नमुने गोळा करावेत हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि यानंतर मित्रांनो सदर विक्रीपोटी जी प्राप्त होणारी रक्कम आहे रास्तभाव दुकानदारांनी मार्जिन वजा करून उर्वरित रक्कम जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी, उपनियंत्रक यांच्याकडे सात दिवसात जमा करावी, बरोबर. आणि सदर शिधाचिन्ह संचाची विक्री करण्याकरता संदर्भातील दिनांक चार सप्टेंबर दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार दुकानदारांना मार्जिन देण्यात येणार आहे. आणि एका महिन्याच्या कालावधीत संपूर्ण शिधाचिन्ह संचाचे वितरण करण्याबाबत रास्तभाव दुकानदारांना आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे असं त्यांचं म्हणणं आहे, बरोबर. यामध्ये मित्रांनो सर्व गोष्टीचा त्यांनी सांगितलेलं आहे प्रॉपर. दोन कोणत्या कंपन्या आहेत? जस्ट युनिव्हर्सल प्रायव्हेट लिमिटेड आणि Indo Allied Protein Foods Private Limited या दोन कंपन्या आहेत मित्रांनो. तर या सर्व गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. तर मित्रांनो खुशखबर काय आहे की हे शंभर रुपयात आपल्याला इतक्या साऱ्या गोष्टी भेटत आहेत. त्यासाठी आपल्याला कमीत कमी एक किलो साखर म्हटलं तर चाळीस रुपये लागतात, एक लिटर खाद्यतेल म्हटलं तर एक एकशे शंभरच्या वर रुपये लागतात. नंतर हे अर्धा किलो वगैरे ज्या गोष्टी आहेत, चना डाळ वगैरे जर सगळं पकडलं आपण हे तर कमीत कमी एक तीनशे ते चारशे रुपयाचा जो शिधा आहे तुम्हाला शंभर रुपयात भेटणार आहे. तर ही खुशखबर सगळ्यांसाठी आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवीन अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.